नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. श्रीकृष्ण जन्माष्टमी कधी आहे, पूजा केव्हा करावी, शुभ मुहूर्त कोणता आहे, हे आज आपण या व्हिडिओमध्ये जाणणार आहोत. सर्वप्रथम सर्वांना नमस्कार. हरे कृष्णा हरे राधा. तर मित्रांनो, आज आपण त्या दिव्य क्षणाच्या आठवणीमध्ये रमणार आहोत, जेव्हा द्वापार युगात मथुरेच्या कारागृहामध्ये अर्धरात्रीचा गूढ शांततेमध्ये स्वतः भगवान श्रीकृष्ण या पृथ्वीवरती अवतार घेतला होता. भाद्रपद महिन्याच्या कृष्ण पक्षातील अष्टमी तिथी आणि रोहिणी नक्षत्राच्या संयोगाने साजरा होणारा हा पवित्र उत्सव केवळ भक्तीचा नव्हे, तर आनंद आणि श्रद्धेचा अखंड प्रवास आहे. तर चला जाणून घेऊया की 2025 मधील या जन्माष्टमीचे खास मुहूर्त आणि परंपरा आणि महत्त्व. भगवान श्रीकृष्णाच्या जन्मोत्सवाला जन्माष्टमी असे मानतात. धार्मिक मान्यतेनुसार भगवान श्रीकृष्णाचा जन्म द्वापार युगातील भाद्रपद महिन्याच्या अष्टमी तिथीला आणि रोहिणी नक्षत्रामध्ये झाला होता. त्यानंतर दरवर्षी भाद्रपद महिन्याच्या श्रीकृष्ण कृष्ण पक्षाच्या अष्टमी तिथीला आणि रोहिणी नक्षत्राच्या दिवशी कृष्ण जन्माष्टमी साजरी केली जाते. दरवर्षी या पवित्र दिवशी भगवान श्रीकृष्णाच्या बालरूपाची विधिपूर्वक आपण पूजा करत असतो. तर मित्रांनो, सन 2025मध्ये श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी भगवान श्रीकृष्णाचा 52 जन्मोत्सव साजरा केला जाणार आहे. पण यावर्षी जन्माष्टमीच्या तारखेबाबतीत सगळ्यांचा गोंधळाची स्थिती आहे, कारण यावेळी अष्टमी तिथी 2 दिवस लागत आहे. पंचांगानुसार 15 ऑगस्ट रोजी 11:49 पासून तर अष्टमी तिथी सुरू होऊन दुसऱ्या दिवशी म्हणजे 16 ऑगस्ट शनिवारी रोजी 9:34 वाजता समाप्त होईल. रोहिणी नक्षत्र 16 ऑगस्ट शनिवारी सकाळी 6:07 पासून सुरू होईल. यावेळी अष्टमी तिथी रोहिणी नक्षत्राचा मेळ जुळत नसल्याने गोंधळ निर्माण झाला आहे. अशी मान्यता आहे की ज्या वर्षी अष्टमी तिथी आणि रोहिणी नक्षत्राला मेळ जुळत नाही, त्या वर्षी उदयतिथीनुसार जन्माष्टमी आपण साजरी करणे अधिक शुभ मानले जाते. तर त्यामुळे यावर्षी 16 ऑगस्टला जन्माष्टमी साजरी करण्यात येणार आहे. तथापि काही ठिकाणी 15 ऑगस्टलाही जन्माष्टमीचा सण साजरा केला जाईल, पण इस्कॉन मंदिर, मथुरा, वृंदावन यासारख्या सर्व वैष्णव ठिकाणी 16 ऑगस्टलाच जन्माष्टमी साजरी करण्यात येणार आहे. कधीकधी अशा परिस्थितीमध्ये काही सण समाजाच्या परंपरेनुसारच साजरे केले जातात. त्यामुळे आपल्या भागामध्ये ज्या दिवशी साजरी करतात ना, त्या दिवशी आपण जन्माष्टमीचा साजरा होत असेल तर त्या दिवशी आपणही साजरा करू शकता. जे लोक 15 ऑगस्टला जन्माष्टमी साजरी करतील त्यांनी या दिवशी रात्री 12:04 ते 12:47 यावेळीच पूजा करावी, कारण निश्चित काल पूजा मुहूर्त हाच योग्य वेळेत असेल तर ते जे लोक 16 ऑगस्टला जन्माष्टमी साजरी करतील त्यांनी दिवसभर उपवास ठेवून रात्री 12:04 ते 12:47 या मध्यरात्रीची पूजा करावी. निश्चित काल मुहूर्ताचा हा वेळ शुभ वेळ. यानंतर उपवास सोडू शकता. काही जन भक्त जन्म घालण्याच्या विधीनंतरच उपवास सोडत असतात, तर काही जण दुसऱ्या दिवशी सूर्योदयानंतर हे व्रत पारणं सोडतात. 16 ऑगस्ट शनिवारी चंद्रोदय 11:41 51 वाजता होईल. सूर्योदय सकाळी 6:07 आणि सूर्यास्त संध्याकाळी 6:54 वाजता होईल. राहुकाल आहे सकाळी 9:10 पर्यंत. या वेळेत असेल तर अभिजित मुहूर्त सकाळी 12:05 12:56 पर्यंत राहील. ब्रह्ममुहूर्त 4:31 ते 5:19 पर्यंत असेल. जन्माष्टमीच्या दिवशी विशेष शुभ गोधूली मुहूर्ताने भगवान कृष्णाची पूजा केली जाते. जो 16 ऑगस्टला संध्याकाळी 6:59 ते 7:21 या वेळेत असेल. कारण श्रीकृष्णांना गायीशी फार प्रेम होते. या वेळेत गौमातेची किंवा पूजा परिक्रमा करू शकता. लक्षात ठेवा, 15 ऑगस्ट शुक्रवारी भद्रा काळ असेल आणि भद्रा काळामध्ये आपल्याला दुपारी 12:58 संपेल. भद्राचे वास स्वर्गलोकात राहतील, परंतु बरेच लोक भद्राला नेहमी अशुभच मानतात, मग तिचा वास कुठेही असो. त्यामुळे 15 तारखेला 15 ऑगस्टला जन्माष्टमी साजरी करणाऱ्यांनी भद्रा काळाचाही विचार नक्की करावा. जन्माष्टमीच्या दिवशी सकाळपासून रात्रीपर्यंत निर्जल निराहार व्रत ठेवले जाते. भगवान श्रीकृष्णाच्या जन्माच्या तयारीसाठी झाक्या सजवल्या जातात. बालगोपालाची पूजा करून रात्री त्यांना स्नान घालून जन्मोत्सवाच्या दिवशी आनंदाने झुलवले जाते. या दिवशी श्रीकृष्ण किंवा बालगोपाळाला नवे वस्त्र परिधान करावेत. नवी बासरी आणि मोरपंख लावावा. काजळ लावून त्यांचा शृंगार करावा. दूध भात किंवा माखन मिश्रीचा भोग त्यांना लावावा, ज्यात तुळशीपत्र असणे आवश्यक आहे. श्रीकृष्ण जन्माष्टमीचा नेमक्या 6 दिवसात कान्हाजीची छठी साजरी केली जाते, जी या वर्षी 20 ते 21 ऑगस्टला असेल. जे लोक 15 ऑगस्टला जन्माष्टमी साजरी करतील त्यांनी 20 ऑगस्टला छठी साजरी करावी. आणि जे लोक 16 ऑगस्टला जन्माष्टमी साजरी करतील त्यांनी 21 ऑगस्टला छठी साजरी करावी. प्रत्यक्षात जन्मानंतर 6व्या दिवशी जो गुरुवार येतो त्या गुरुवारी छठी साजरी करणे अधिक शुभ मानले जाते. श्रीकृष्ण जन्माष्टमी हा एक सण नाही तर तो तो आपल्या भक्तीचा उत्सव आहे, सत्याचा विजय आणि प्रेमाचा संदेश आहे. या पवित्र दिवशी आपण बालगोपाळाचा जन्मोत्सव साजरा करताना आपल्या जीवनात आनंद, शांती आणि सद्भावना रुजवूया. जसे माखन आणि मिश्री गोड असतात, तसेच आपण मनातही आपला गोडवा निर्माण करूया. सर्वांना श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या हार्दिक शुभेच्छा. जय.